रामकृष्ण हरी. श्रीमंत वारकरी एक्सप्रेस न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अ, कुरुळी डोंगरे वस्ती या ठिकाणी आलेलो आहोत. भगवान दत्तात्रयाचा आज दत्त जयंती आहे आणि दत्त जयंती निमित्त नेमकं मंदिरामध्ये दरवर्षी कशा प्रकारे कार्यक्रम असतात हे आपण या चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. अ, मंदिराचे अ, व्यवस्थापक आहेत, त्यांना आपण विचारू नेमकं आज सकाळपासून नेमकं कोणकोणते कार्यक्रम अ, या ठिकाणी पार पडले.
सकाळी सहा नंतर अभिषेक, नऊ नंतर होम, दत्त जन्म सोहळा संध्याकाळी नेहमीप्रमाणे हा सोहळा असा पार पडतो.
त्याचबरोबर आपल्या बरोबर प्रकाश भाऊ आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया नेमके या आज दत्त जन्माच्या निमित्तानं नेमकं कशा प्रकारे अ, या ठिकाणी कार्यक्रम अ, संपन्न होत असतील.
सकाळी देवपूजा होती, त्याच्यानंतर नऊ ते अकरा अभिषेक होतो, त्याच्यानंतर भजन होतं, नंतर कीर्तन होतं, जन्माच्या नंतर बाकीचा सोहळा होतो.
धन्यवाद. अतिशय छान प्रकारे या ठिकाणी जर पाहिलं तर अ, चांगलं जागृत देवस्थान आहे. जर कधी तुम्ही या देवस्थानाचा जर दर्शनाकरता आले तर नक्कीच तुम्ही व्यवस्थापकांना भेटून त्यांच्यावर आदर्श घ्यावा, हीच नम्रतेची विनंती. राम.